श्री स्वामी समर्थ. भगवान महादेवाचे अत्यंत प्रभावी 12 राशीनुसार सोमवारचे तोडगे. 1. जीवनातील दुःख आणि संकटातून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारला धतुऱ्याचे मूळ डाव्या हाताच्या मनगटावर बांधावे. हा उपाय केल्याने दुःख संकटे दूर होतात. 2. वाईट शक्तींपासून मुक्त होण्याचे उपाय. जर तुम्हाला वाईट शक्तींचा त्रास होत असेल तर सोमवारी भगवान शंकराला धतुरा अर्पण करा. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप करा. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. 3. संतती प्राप्तीसाठी उपाय. नवविवाहित महिलांनी सोमवारी देवांची देवता महादेवाला धतुरा अर्पण करावा. भगवान शंकराला धतुरा अर्पण केल्याने संतती सुख मिळते. म्हणूनच सोमवारी भगवान शंकराला धतुरा अर्पण करावा. 4. मानसिक तणावापासून मुक्ती मिळवायची असेल तर दर सोमवारी विधीनुसार पार्वती आणि भोलेनाथ यांची पूजा करावी. या दिवशी दुधाने अभिषेक करावा. असे केल्याने तुमच्या कुंडलीतील चंद्रग्रहाची स्थिती मजबूत होते. 5. पैसे मिळवण्याचे मार्ग. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर सोमवारी भगवान शंकराला धतुरा अर्पण करा. पूजा संपल्यानंतर अर्पण केलेला धतुरा तिजोरीत ठेवावा, त्यामुळे उत्पन्न वाढते. 6. जर तुम्ही वैवाहिक समस्यामुळे त्रस्त असाल तर तुम्हाला प्रत्येक सोमवारी उपवास करून भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करण्याचा सल्ला दिला जातो. 7. जर तुम्ही भगवान शिवाच्या नावाने उपवास ठेवलात तर त्या दिवशी तुम्हाला बेसनापासून बनवलेले पकोडे, चिला इत्यादी पदार्थ खाण्यास मनाई आहे. तथापि आपण ते खाण्यासाठी गव्हाचे पीठ वापरून बनवू शकता. 8. सोमवारी उपवास ठेवताना पालक, फ्लॉवर, परवळ इत्यादी हिरव्या भाज्या खाऊ नयेत, कारण त्या उपवासाच्या आहाराचा भाग मानल्या जात नाही. त्यामुळे उपवासाचे पूर्ण फायदे मिळण्यापासून रोखतात. 9. सोमवारी उपवास करणाऱ्यांनी चुकूनही तामसिक आहाराचे सेवन करू नये, कारण अन्यथा भगवान शिव तुमच्यावर कोपून तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येते. 10. तुम्ही उपवास करत असताना तुम्हाला मसालेदार अन्न किंवा त्यामध्ये रोख मीठ असलेले कोणतेही डिश न खाण्याचा सल्ला दिला जातो आणि त्यामुळे तुमच्या जीवनातील समस्या टाळण्यासाठी तुम्ही उपवास करत आहात. राशीनुसार महादेवाची पूजा करण्याची पद्धत. 1. मेष या राशीच्या लोकांनी पाण्यात चंदन, हिबिस्कसची फुले आणि गूळ मिसळून शिवाला अभिषेक करावा. पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. 2. वृषभ. भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी वृषभ राशीच्या लोकांनी महादेवाला गाईच्या दुधाचा अभिषेक करावा. तसेच ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. यावर महादेव प्रसन्न होतात. मिथुन राशी. शिवरात्रीनिमित्त मिथुन राशीच्या लोकांनी पाण्यात दही मिसळून शंकराचा अभिषेक करावा. तसेच भगवान शंकराला फळे, फुले आणि श्रीखंड अर्पण करावे. कर्क राशी. भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कर्क राशीच्या लोकांनी शिवरात्रीला गाईच्या दुधात भांग मिसळून महादेवाला अभिषेक करावा. तसेच चंदन आणि फुले अर्पण करा. यावेळी ओम चंद्रमौलेश्वराय नमः मंत्राचा जप करा. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पाण्यात लाल फुले अर्पण करण्यासोबतच भगवान शंकराला अभिषेक करावा. कन्या राशी. या राशीच्या लोकांनी उसाच्या रसात काळे तीळ मिसळून महादेवाला अभिषेक करावा. त्यासोबतच शिवाला भांग, धतुरा, मंदार याची फुले अर्पण करा. हा उपाय केल्याने साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तुळ राशी. भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुळ राशीच्या लोकांनी शिवरात्रीला गाईच्या दुधात साखरेची मिठाई टाकून शिवाला अभिषेक करावा. तसेच महादेवाला चंदन, अखंड तांदूळ आणि दूध अर्पण करावे. या उपायाने भगवान शिव प्रसन्न होतात. वृश्चिक राशी. सोमवार आणि शिवरात्रीच्या निमित्त वृश्चिक राशीच्या लोकांनी पाण्यात बेलपत्र, मध आणि सुगंधी मिसळून महादेवाला अभिषेक करावा. त्यासोबतच पूजेच्या वेळी ओम हौ जून सह या मंत्राचा जप करावा. धनुराशी. भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी धनुराशीच्या लोकांनी पाण्यात केसर मिसळून महादेवाला अभिषेक करावा. तसेच भोगामध्ये केसर मिश्रित खीर अर्पण करावे. मकर राशी. या राशीच्या लोकांनी भगवान शंकराची विधिवत पूजा करावी. पूजेच्या वेळी भगवान शंकराला भांग, धतुरा, बेलपत्र इत्यादी वस्तू अर्पण करा. त्याबरोबरच ओम हो जून सा या मंत्राचा जप करा. कुंभराशी.
कुंभ राशीच्या लोकांनी उसाच्या रसात मध आणि सुगंध मिसळून शिवाला अभिषेक करावा. शिवचालिसाच्या पाठाबरोबरच शिवमंत्राचा जप करा. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. मीन राशी. सोमवार व शिवरात्रीच्या निमित्त मीन राशीच्या लोकांनी उसाच्या रसात केसर मिसळून शिवाला अभिषेक करावा. तसेच ओम नमो शिवाय गुरुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. श्री स्वामी समर्थ.